चंद्रपुरात दीर्घकाळ कार्यरत आणि सेवानिवृत्त झालेल्या पोलीस अधिकारी सुधाकर अंभोरे यांचे काँग्रेस पक्षात प्रवेशानंतर प्रथम आगमनानिमित्त शहरामध्ये जोरदार स्वागत करण्यात आले. शहरातील जुना वरोरा नाका चौकात यासाठी खास कार्यक्रम आयोजित करण्यात आला. चंद्रपूर विधानसभा क्षेत्रात खासदार प्रतिभा धानोरकर यांच्या पुढाकाराने सुधाकर अंभोरे यांच्या उमेदवारीची शक्यता वर्तवली जात आहे. त्यासाठीच प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या उपस्थितीत मुंबईत अंभोरे यांचा काँग्रेस प्रवेश संपन्न झाला. चंद्रपूर विधानसभा क्षेत्रात गेले तीन टर्म गंभीर उमेदवारासाठी चाचपडत असलेल्या काँग्रेसला भक्कम उमेदवार मिळाल्याची आशा काँग्रेसजनांनी व्यक्त केली आहे. काँग्रेसची विचारधारा चंद्रपूर जिल्ह्यात तळागाळापर्यंत पोहोचवण्याचा निर्धार सुधाकर अंभोरे यांनी याप्रसंगी व्यक्त केला.
मी पक्षाचा कार्यकर्ता म्हणून अ, पक्षामध्ये प्रवेश घेतलेला आहे. पक्ष देईल ती जबाबदारी मी पूर्णपणे निष्ठेने पार पाडेल. काँग्रेस पक्ष असा पक्ष आहे की जिथे एक विचारधारा आहे आणि ती विचारधारेशी मी बॅकवर्डमध्ये असल्यामुळे मी त्या विचारधारेशी पहिला जोडून आहे आणि भविष्यात सुद्धा अ, मी हे जे काँग्रेसची विचारधारा आहे ती लोकांपर्यंत पोहोचण्याचा माझ्या परीने पूर्णपणे प्रयत्न करेन.
येत्या काही दिवसात अ, विधानसभाची निवडणूक लागणार आहे, ते आपण एकटूच आहात का काही तयारी करताय?
त्या त्या दृष्टीनं पक्ष निर्णय घेईल ती जबाबदारी मी पार पाडेल.